मुलांनो, आज आपण व्याकरणामधील वेलांटी आणि उकार हा उपघटक शिकणार आहोत. एखादा शब्द लिहिताना, वाक्य लिहिताना आपण पहिली वेलांटी द्यायची की दुसरी वेलांटी द्यायची, किंवा पहिला उकार द्यायचा किंवा दुसरा उकार द्यायचा, यामध्ये नेहमी आपला गोंधळ होतो. त्यामुळे आज आपण हा गोंधळ दूर करणार आहोत. बघा, वेलांटी आणि उकार यासाठी 4-5 नियम आहेत. त्यातला पहिला नियम आपण बघूया. जर एखाद्या शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला जर वेलांटी किंवा उकार आलेला असेल तर ते अक्षर नेहमी दीर्घ लिहायचं किंवा दुसरं लिहायचं. उदाहरणार्थ बघा, एखादा शब्द आपण घेऊया, जयंती. हा जर आपण शब्द घेतला, बघा, त हे जे अक्षर आहे शेवटचं, त्याची वेलांटी कोणती दिली आपण? दुसरी दिली आहे की नाही?
दुसरी.
अजून तुम्ही सांगा दुसरा अजून एखादा शब्द.
तिसरी.
तिसरी. रची वेलांटी काय आली?
दुसरी.
अजून एखादा वेलांटीचा शब्द?
चौथी.
चौथी. अजून भारी.
भारी.
अजून गाडी.
गाडी.
हो की नाही? बघा, सगळ्यांना काय आपण केलेलं आहे, दुसरी वेलांटी दिलेली आहे. उकाराचा शब्द आपण घेऊया. उदाहरणार्थ बघा, लाडू, दुसरा उकार दिला आपण.
हा सर. खेळू. खेळू. खेळू.
खेळू, दुसरा उकार. अजून खडू, दुसरा उकार.
खडू.
अजून काजू.
काजू.
हो की नाही? दुसरे उकार दिले की नाही आपण इथे? जर शेवटचा अक्षरामध्ये वेलांटी किंवा उकार आला असेल तर तो नेहमी तुम्हाला कसा द्यायचा आहे? दीर्घ, म्हणजे दुसरा द्यायचा आहे, जसं या उदाहरणामध्ये आपण बघितलेलं आहे. परंतु याला अपवाद आहे. इकडे बघा, अपवादासाठी 4 शब्द आहेत यामध्ये. ते कोणते तर बघा, आणि, किंतु, परंतु आणि चौथा आहे तथापि. हे बघा, हे 4 शब्द, आणि, किंतु, परंतु, तथापि. आणीचा मी कसा दिलाय? मी पहिली वेलांटी दिली की नाही?
हा सर.
किंतुचा तू पहिला उकार, परंतुचा तू पहिला उकार, तथापीचा पी पहिला.
पहिला.
हे जे 4 शब्द आहेत त्यामध्येच फक्त आपण काय केलेलं आहे, पहिली वेलांटी आणि पहिला उकार दिलेला आहे. ते 4 शब्द तुम्हाला लक्षात ठेवावेच लागणार आहे. हे शब्दांचा वापर आपण कशामध्ये करत असतो, कधी करतो?
वाक्य बनवताना.
वाक्य जोडण्यासाठी. जर दोन वाक्य असतील त्यांना जर जोडायचं असेल तर या शब्दांचा आपण काय करतो, वापर करतो. त्यामध्ये आपण दुसरा नियम आता बघूया. दुसरा नियम काय सांगतो, जर एक अक्षरी शब्द असेल तो नेहमी कसा लिहायचा, दीर्घ लिहायचा. म्हणजे त्याला वेलांटी आली असेल किंवा उकार आला असेल तर तो कसा लिहायचा आपण, दुसरा लिहायचा. उदाहरणार्थ आपण बघूया, मी वेलांटी कशी दिली आहे? मी दुसरी दिली आहे की नाही?
दुसरी.
त्यानंतर तू, उकार कसा दिलाय, दुसरा दिलाय की नाही?
की. हा सर.
त्यानंतर अजून शब्द तुम्ही सांगा,
की.
की. कीची वेलांटी काय दिलेली आहे आपण?
दुसरी.
अजून
धू. धू. धू.
धू, अजून शी.
शशी. शी.